माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. काय सांगू बाई गर्दी दाटली, काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. काय सांगू बाई माझी गर्दी दाटली, काय सांगू बाई रे गर्दी दाटली, सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. टाळ मृदुंग घेऊन पंढरीशी जाता, टाळ मृदुंग घेऊन पंढरीशी जाता, विठ्ठल रुक्माईचे जप करता, विठ्ठल रुक्माईचे जप करता. वारकऱ्यांची कशी बाई गर्दी दाटली, वारकऱ्यांची कशी बाई गर्दी दाटली, सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. वीणा हाती घेऊन भक्तजन नाचते, वीणा हाती घेऊन भक्तजन नाचते, वारकरी सारे संत पाऊले खेळते, वारकरी संत संग पाऊले खेळते. नाच नाचून ते अभंग गाती, नाच नाचून ते अभंग गाती, सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. वाट असे नागमोडी, वाट असे नागमोडी, काट्याकुट्यांची वारकरी, काट्याकुट्या चाले वारकरी. डोक्यावर घेऊन तुळशी गाठोड, डोक्यावर घेऊन तुळशी गाठोड, विठ्ठल विठ्ठल म्हणती आनंदाती, विठ्ठल विठ्ठल म्हणती आनंदाती. सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. एका जनार्दनी आषाढी कार्तिकेला, एका जनार्दनी आषाढी कार्तिकेला, संत जाती पायी बाई पंढरपुराला, संत जाती बाई पंढरपुराला. विठ्ठलाचा जय घोष सांगे जगाला, विठ्ठलाचा जय घोष सांगे जगाला, पंढरीचा आनंद सांगते जगती, पंढरीचा आनंद सांगते जगती. सरर माझी साडी फाटली, सरर माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सरर माझी साडी फाटली, सरररर माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सररर माझी साडी फाटली, सररर माझी साडी फाटली. विठ्ठल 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 विठ्ठल.